रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
जुलै रोजी अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जि- प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपापली भूमिका स्पष्ट करायला सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मी त्यावेळी प्रसाद रेगे असेल, विक्टर डॉन्टस, प्रवीण भोसले, अर्चना घारे, नंदुशेठ घाटे, त्याचप्रमाणे सर्व तालुकाध्यक्ष, सर्व सेलचे आमचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांशी चर्चा करून सिंधुदुर्ग जिल्हा हा यापूर्वीही आदरणीय शरद पवार साहेबांच्या मागे उभा होता आणि त्याचप्रमाणे भविष्य काळातही आम्ही सर्वजण शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू आणि ते जे दिशा दाखवतील त्याच दिशेवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादीचं राजकारण चालेल अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी स्पष्ट केलेली होती. त्याप्रमाणे काही पक्षाने सांगितल्याप्रमाणे प्रतिज्ञापत्र भरून जिल्ह्यातून आम्ही तशी प्रदेशकडे दिलेली सुद्धा होती. अकस्मात दुसऱ्या दिवशी ज्यांनी इथे प्रतिज्ञापत्र भरलेले होते त्याच्यातली सुद्धा काही लोक अजितदादा पवारांकडे गेली आणि त्या मीटिंगमध्ये तिथल्या मीटिंगमध्ये सामील झालेली होती. आदल्या दिवशी पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की कार्यकर्त्यांनी कुठली तरी एक भूमिका, कार्यकर्ते आणि नेते दोघांनी कुठली तरी एक भूमिका घेणं गरजेचं आहे. जी लोक बँड्राच्या एम I T कॉलेजमधील मीटिंगला जातील त्यांचा अहवाल ताबडतोब प्रदेशकडे पाठवून त्याच्यावर राज्याचे अध्यक्ष कारवाई करतील हे त्यांनी आदल्या दिवशीच स्पष्ट केलेलं होतं.
जेवढी लोक त्या मीटिंगला गेली त्याच्यातले जेवढे पक्षाचे पदाधिकारी आहेत, वृत्तपत्रात आलेला आकडा हा काहीतरी चौपन्न लोकांचा आहे. चौपन्न पैकी फक्त सातच जण आमच्याकडे क्रियाशील सदस्य आणि पक्षाचे पदाधिकारी म्हणून नोंद आहे. उरलेले लोक कोण होते, कुठल्या पक्षाचे होते, कुठल्या संघटनेचे होते हे मला माहित नाही, पण ते राष्ट्रवादीचे नक्कीच नव्हते हे मी खात्रीने सांगू शकतो. कारण राष्ट्रवादीचे नव्हते याचं कारण असं, हे म्हणण्याचं कारण की जे राष्ट्रवादीकडे क्रियाशील सदस्य झालेले आहेत, ज्यांनी राष्ट्रवादीचं सभासदत्व स्वीकारलेलं आहे, अशीच लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेत अधिकृत सभासद आणि अधिकृत पदाधिकारी आहेत. असं असताना जिल्ह्यातील चौपन्न लोकांची यादी माणसं मिळायला कठीण जात नाही. माणसं कोणी कुठूनही कशी उभी करून ही पक्षाची म्हणून दाखवू शकतो, परंतु बघायला गेलं तर संघटनेत ज्याची नोंद आहे तेच कार्यकर्ते फक्त आम्ही अधिकृत धरतो, तेच पदाधिकारी अधिकृत धरतो. त्या चौपन्न पैकी आमचे असे दोन पदाधिकारी आता ते इथे आहेत, सावली पाटकर आणि दुसरे आहेत सचिन पाटकर, यांची नावं सुद्धा मी वृत्तपत्रात वाचली. आज तेच तुम्हाला सांगतील, ते तर अजिबात गेलेले सुद्धा नव्हते. मग अशा लोकांची नावं टाकून काय दाखवायचं होतं हे सुद्धा स्पष्ट झालं पाहिजे. आम्ही पक्षाच्या स्थापनेपासून या पक्षात आहोत. पक्षाची घटना आम्हाला चांगली माहित आहे, पक्षाची काम करण्याची पद्धत आम्हाला चांगली माहित आहे. काल मी वृत्तपत्रात वाचलं की हकालपट्टीचे अधिकार जिल्हाध्यक्षांना नाहीत, हे शंभर टक्के मला माहिती आहे. हकालपट्टीचे अधिकार जिल्हाध्यक्षांना नाही हे मी कबूलच करतो, परंतु ही हकालपट्टी हे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केलेली आहे, प्रदेशाध्यक्षांच्या सांगण्यानुसार ही झालेली आहे, त्यांच्या तोंडी आदेशानुसार झालेली आहे. आणि ज्या कोणाला ही हकालपट्टी मान्य नाही, ज्या कोणाला ही कारवाई मान्य नाही, त्यांना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडे जाऊन माझ्या विरोधात दाद मागण्याचा अधिकार आहे. मला त्यांना हेच सांगायचं की त्यांनी जाऊन प्रदेशाध्यक्षांकडे दाद मागावी की ही हकालपट्टी ही चुकीची केलेली आहे.
आम्ही कुठल्याही प्रकारची जयंत पाटील साहेबांच्या म्हणण्यानुसार ही पक्षविरोधी कारवाई आहे. त्यांचं जर असं म्हणणं असेल की पक्षविरोधी कारवाई झालेली नाही, समजा जयंत पाटील साहेबांनी जर त्याची दखल नाही घेतली तर त्याच्यावरती शरद पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे जाऊन ते दाद मागू शकतात. पवार साहेब कायम सर्व लोकांना भेटत असतात, उपलब्ध असतात, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी दाद मागावी की ही जिल्हाध्यक्षांच्या मार्फत प्रदेशाध्यक्षांनी केलेली कारवाई चुकीची आहे हे त्यांनी पटवून द्यावं आणि आपली कारवाई चुकीची आहे पटवून दिल्यानंतर आपोआप ती कारवाई मागे होऊ शकते. हकालपट्टी करण्याचा अधिकार हा पूर्णपणे प्रदेशाध्यक्षांना असतो. त्याप्रमाणे त्यांच्याच आदेशानुसार ही हकालपट्टी झालेली आहे. पक्षविरोधी कारवाई कोणी काय केल्या हे ठरवण्याचा अधि आम्हाला फक्त अहवाल मागितलेला होता की त्या मीटिंगमध्ये कोण कोण गेलेलं होतं, त्याप्रमाणे नावं कळवण्यात आली. जेवढे आमच्याकडे पदाधिकारी आहेत त्यांचीच नावं फक्त कळवण्यात आली, त्याप्रमाणे त्या नावांवर कारवाई झालेली आहे. जे पदाधिकारीच नाहीत, जे पक्षाचे क्रियाशील सदस्यच नाहीत, त्यांचा पक्ष संघटनेशी काही संबंधच नाही, अशा लोकांची नावं देण्याचा प्रश्नच येत नव्हता. कारण त्याच्यातली अनेक नावं तर पहिल्यांदा, आता मी जवळपास चार वर्ष अध्यक्ष आहे, ती नावं मला सुद्धा नवीन होती. ही नावच मला, आणि ही नावं मला नाही, ही नावं तुम्हाला सुद्धा नवीन असणार, कारण ही नावं कधी मला मलाच माहित नाही, ते तुम्हाला सुद्धा माहित असण्याची शक्यता नाही. त्याच्यातली ही जी दोन तीन नावं आहेत ती तर समोरच आहेत तुमच्या. त्यांनी स्पष्ट आधीच केलेलं होतं की आम्ही शरद पवार साहेबांबरोबर आहोत. संपूर्ण जिल्ह्यातील नव्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय शरद पवार साहेबांबरोबरच आहे आणि याच्या पुढे भविष्यात तो त्यांच्याच बरोबर राहणार आहे. आणि असं असताना काहीतरी दोन पाच लोक घेऊन जायची, कुठल्या तरी पदाची अभिलाषा बाळगायची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट, ही फूट अजिबात नाही. छोटासा कपचा उडालेला आहे तो आम्ही कधीही भरून काढू.